बुधवार दिनांक 19 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद अमरावतीच्या मुख्य कार्यपालन अधिकारी सन्माननीय संजिता मोहपात्रा यांनी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक इंद्रधनुष्य शाळा, गुरुदेवनगर येथे भेट देऊन शाळेतील एस्ट्रॉनॉमी लॅबची पाहणी केली. विद्यार्थ्यांनी या लॅबमधील साहित्याची माहिती दिली, ज्यामुळे शिक्षणात विज्ञानाचा समावेश कसा होतो याची स्पष्ट झलक मिळाली. मोहपात्रा मॅडमनी आपल्या संवादात शालेय व्यवस्थापन, स्वच्छता आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त करत शाळेतील शिक्षण पद्धती प्रभावी असून विशेषतः ॲस्ट्रॉनॉमी लॅबने विद्यार्थ्यांना विज्ञानात अधिक रुची निर्माण केली आहे, असे सांगितले. शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सारिका मलमे, ग्रामपंचायत सरपंच सौ वैशालीताई धुमुने आणि शालेय शिक्षण अधिकारी व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. तिवसा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर अभिषेक कासोदे यांनी देखील शाळेतील शिक्षणाचे महत्त्व स्पष्ट केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप घुरडे यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्ताबद्दल कौतुक केले. आमच्या शाळेतील शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांना प्रगत बनवत आहे. आम्ही नेहमी त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील आहोत. या भेटीमुळे शाळेच्या शैक्षणिक वातावरणाला एक नवीन दिशा मिळालेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याचे स्वप्न साकार करण्यासाठी हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे, असे मत मुख्याध्यापक श्री दिलीपजी घुरडे यांनी व्यक्त केले. जनसमर्थन न्यूज, गुरुदेवनगर, मोझरी.